नमस्कार, मी मोनिका, मोनिका's किचनमध्ये आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत विदर्भातील famous पदार्थ म्हणजे patwadi आणि त्यासोबत खाण्यासाठी झणझणीत रश्श्याची रेसिपी शेअर करत आहे. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही जी पाटवडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती लवकरात लवकर होणारी आहे आणि स्टेप बाय स्टेप सांगत आहे, तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सर्वात आधी इथे मी 4 मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे बारीक करून घेतल्यानंतर आता आपण एका भांड्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ घेणार आहोत. या 2 वाटी बेसन पिठामध्ये 1 वाटी पाणी ॲड करून हे बेसन पीठ आता मिक्स करून घेऊया. बेसन पिठाच्या गाठी होऊ नये म्हणून मी आधी हे बेसन पीठ मिक्स करून घेत आहे, कारण ज्या वेळेस आपण गरम पाण्यामध्ये बेसन पीठ टाकतो त्यानंतरून गाठी होतात, त्यामुळे आधी हे पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेतल्यानंतरून याच्या गाठी होत नाहीत. अशा प्रकारे बेसन पीठ आणि पाणी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बेसन पिठाच्या गाठी तयार झालेल्या नाहीयेत. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण साईडला ठेवून गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेऊया. तेल गरम करून झाल्यानंतरून यामध्ये अर्धा चमचा हिंग ॲड करायचा आहे. तेलामध्ये हिंग फ्राय झाल्यानंतरून यामध्ये आपण जे मिक्सरला वाटण बारीक केलं ते यामध्ये ॲड करून घेऊया. आता तेलामध्ये मिरची, लसूण आणि जिरे चांगले फ्राय करून घेऊया. यामध्ये 1 चमचा हळद मिक्स करून लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे तेलामध्ये लसूण, मिरची आणि जिरे फ्राय झाल्यानंतरून यामध्ये मी 1 वाटी पाणी ॲड करणार आहे. सर्वात आधी मी 2 वाटी बेसन पीठ मिक्स करताना 1 वाटी पाणी ॲड केलं होतं, त्यानंतर इथे मी 1 वाटी पाण्याचा यूज केला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर आणि मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतरून पाण्याला उकळी आल्यानंतरून यामध्ये आपण जे बेसन पीठ मिक्स केलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाण्याला उकळी आल्यानंतरून जे बेसन पीठ मिक्स केलं होतं ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मिक्स केलेलं बेसन पीठ टाकल्यानंतरून ते अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. मिक्स करत राहिल्यामुळे पिठाच्या गाठी होत नाही. अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतरून आता मी यावर झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेणार आहे. हे बेसन पीठ साधारण मी 2 ते 3 मिनिटांमध्ये मिक्स केल्यानंतर त्यातलं पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब होऊन अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून याच्यावरती वाफ काढून घेऊ. अशा प्रकारे बेसन पिठावर 3 मिनिटं झाकण ठेवून मी वाफ काढून घेतलेली आहे. आता तयार झालेल्या मिश्रणाच्या आपण वड्या करायला घेऊया. इथे मी एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करून सर्व ताटाला अशा प्रकारे तेल लावून घेणार आहे. अशा प्रकारे ताटाला तेल लावून घेतल्यामुळे आपण ज्या बेसन पिठाच्या यामध्ये वड्या करणार आहोत ते या ताटाला चिकटणार नाहीत. आता तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण ताटामध्ये अशा प्रकारे ॲड करून हे हाताच्या साहाय्यानं थोडंसं थापून घेऊया. इथे हे बेसन पीठ गरम असल्याकारणानं हाताला पाणी लावून अशा प्रकारे मी थापत आहे. हे बेसन पिठाचं मिश्रण थापताना हाताला जर चटका लागत असेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्यानं देखील थापू शकता. अशा प्रकारे वडीचं मिश्रण मी थापून घेतलेलं आहे. आता यावर थोडं खिसलेलं खोबरं आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करून घेऊया. आता हे मिश्रण थोडं सेट होईपर्यंत बाजूला ठेवूया. नंतरून आपण याच्या वड्या तयार करूया. आता आपण पाटवडीसोबत खाण्यासाठी रस्सा जो करणार आहोत ती रेसिपी तयार करायला घेऊया. आता आपण पाटवडीसाठी जो रस्सा करणार आहोत त्यासाठी आपण मसाला वाटून घेऊया.
सर्वात आधी जे हे खिसलेलं खोबरं आहे, हे सुकं खोबरं आहे, ते मी भाजून घेणार आहे. साधारण 1 वाटी हे खोबरं आहे. खोबऱ्याचा रंग लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे खोबऱ्याचा तांबूस रंग झाल्यानंतरून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. खोबरं फ्राय करून झाल्यानंतरून इथे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहे. उभ्या साईजचे कांदे चिरलेले आहे, ते चांगले लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय झाल्यानंतरून यामध्ये अद्रक आणि लसूण मी ॲड केलेला आहे, तो हलकासा फ्राय करून घेऊया. भाजलेले कांदा, लसूण आणि अद्रक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतरून आता कढईमध्ये 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा धने फ्राय करून घेऊया. पांढरे तीळ आणि धने टाकल्यामुळे रश्श्याची टेस्ट आणखी छान होते. फ्राय केलेले पांढरे तीळ आणि धने मसाल्याच्या भांड्यामध्ये काढून अशा प्रकारे सर्व मसाला एकत्र आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता या सर्व मसाल्यांची एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे. अशा प्रकारे मिक्सरला मी एकदम बारीक पेस्ट मसाल्याची करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 4 चमचे तेल ॲड करून त्यामध्ये मिक्सरला बारीक केलेलं वाटण जे आहे ते ॲड करून घेऊया. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. कलरची मिरची पावडर 2 चमचे, 1 चमचा हळद, 2 चमचे घरचा कुटलेला मसाला. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता यानंतर मी इथे 1 चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे, ती तिखट मिरची पावडर आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून सर्व मसाले तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय केल्यानंतरून आपण जो रस्सा करणार आहे त्याची टेस्ट छान लागते. तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मी फ्राय केलेले आहे. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी ॲड करून कढईवर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून पुन्हा एकदा मसाला फ्राय करून घेणार आहे. मसाले 2 ते 3 मिनिटं फ्राय होईपर्यंत इथे जे आपण बेसन पिठाच्या मिश्रणाच्या वड्या करून घेतल्या होत्या त्या वड्या कट करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता वड्या ज्या आहेत त्या अगदी हलक्या हाताने देखील कट होत आहेत. एकदम वड्या छान तयार झालेल्या आहेत. रश्श्यासोबत खाण्यासाठी जी वडी केलेली आहे ती की जाड किंवा पातळ नाही करायची. अशा प्रकारे मीडियम साईजच्या मी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता 2 मिनिटांमध्ये आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण आता पाणी ॲड करून घेऊया. ज्या पातेल्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण मिक्स करून घेतलं होतं त्या पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी गरम करून या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. गरम केलेलं पाणी ॲड केल्यामुळे रस्सा जो आहे तो लगेच उकळून तयार झालेला आहे. रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हा जो रस्सा तयार केलेला आहे तो पाटवडीसोबत आपण सर्व करून घेऊया. विदर्भातील famous पदार्थ patwadi आणि त्यासोबत खाण्यासाठी जो रस्सा आहे तो तयार झालेला आहे. रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट करून कळवायला विसरू नका रेसिपी कशी झाली होती. आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.